आताची एक ब्रेकिंग बातमी आपण पाहतोय दौंडच्या स्वामी चिंचोली गावच्या हद्दीमध्ये पुणे सोलापूर रस्त्याच्या कडेला सोलापूरकडे जाणाऱ्या प्रवासी वाहतूक करणारे हे पहाटे चार वाजून पंचवीसच्या सुमारास चहा घेण्यासाठी थांबले असता एका वाहनातून दोन युवकांनी येऊन जबरदस्तीने त्यांना धारदार कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील दागिने जबरदस्तीने हिसकावून घेतले त्यातील एका सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला रस्त्याच्या कडेला असणाऱ्या टपरीच्या पाठीमागे घेऊन अत्याचार केला आणि याबाबत तसा दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक गणेश यांनी दिली आहे बाबा नाव सांगा आणि काल जो प्रकार घडला दौंडच्या च्या स्वामी चिंचोली हद्दीमध्ये तुमच्या गाडीमध्ये कुठेतरी मिरची पावडर टाकून तुमच्या महिलांच्या गाडीतल्या सोनं चोरून नेलं नेमकं काय प्रकार झाला बरं प्र? अहो साहेब माझं नाव श्रियारी जिजीबाई शिंदे या मी गाडी मला थोडीशी झोप यायला लागली म्हणून मी गाडी थांबवली चहाच्या डबलू थांबलो चहा पिण्याकरता आता म्हणलं चहा प्यावा तोंड तोंडून धुवून आणि निघावा बाकीचे लोक थोडे आमच्या महिला वगैरे झोपले होते त्यांना काही हेच नाही त्याच्यामुळे मग मला म्हणून मी थांबलो साडेचारचा प्रकार होता साडेचार वाजता आणि तिथून खाली जांभलो त्याला पेलो त्याच्या पैसे दिले तो टपरीवाला जागा जातो बघत होता सगळा प्रकार मागून मी ते गेल्यानंतर मी काय बघता बाबा तुम्ही तुम्हाला काय माहितीच नाही मला वाटलं तुमचीच लोक म्हणलं आमचे लोक तुम्ही आम्ही एवढं बाया वळल्या त्यात बघत नाही तिथं हा प्रकार कसा काय होतो असायचं किती लोक होते होते कशावर आले होते काय मोटरसायकल त्यांनी आल्याला काय केलं त्यांनी आल्याला मग सांगतो तुम्हाला मी गाडी स्टार्ट करणार चावी मारणार आम्ही निघालो आणि त्यांनी मला लगेच ती मिरची पावडर टाकली आणि माझा हात पकडला इथं घेऊन सगळ्यांच्या नंतर माया टाकल्यानंतर बायाच्या टाकून मिरची पावडर टाकली मिरची पावडर नंतर मग त्यांच्या काढून द्या म्हणले मारेल तुम्हाला किती सोनं नेलं त्यांनी काय दोन आडी सोडून नेले असते सगळ्या नंतर कुठं काय झालं पुढं मग काय त्यांनी हे केलं आम्हाला मुलीला नेलं खाली वडून घेतलं तिला परिस्थिती खाली बोलवलं चांगला मागे तिकडं काय बोलायचं नाही तिकडे घेऊन गेला तिथं तिला घेऊन गेला किती वेळा तो पाच सात आठ मिनिटांनी तो आला तिकडून आणि तिला सोडून आणि ते मोटर सायकल तयारी चालू केली निघून गेले दोघे ते पुणेकडल्या दिशेने निघून गेले काय सोलापूर साईड सायकटिंग म्हणजे बेकोनच्या दिशेने सोलापूर कडे असं झालं झाला अशा प्रकारचा दोन पुलिस स्टेशन न काय गुन्हा दाखल झालाय काय हा गुन्हा दाखल दा दा केलाय दोन पोलीस स्टेशन केलाय का केलाय काय चिकुणाचा दोन जाऊ वर उदा ठीक